आवाज मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, त्याच्यानुसार आपण तुमच्या आवडीच्या सिरियलचे रिव्ह्यूसुद्धा इथे दाखवू शकतो. तर चला सुरुवात करूया. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये सुमित्रा ह्या ओवीच्या शाळेत गेलेल्या असतात आणि मग तिथे आता ऋषिकेशसुद्धा आलेला असतो, कारण त्याला आता एक धमकीचा फोन आलेला असतो की तुम्ही जर रणदिवेंबरोबर संबंध नाही असं म्हणताय तर एकीकडे तुमची आई आणि तुमची मुलगी एकत्र लपाछपी खेळताय शाळेत, असं आता फोनवरती बोलणं ऐकल्यामुळे ऋषिकेश आता ओवीच्या शाळेमध्ये गेला आणि तो आता सुमित्राला शोधतोय. तर सुमित्रा ह्या आधीच अलर्ट झालेल्या असतात आणि त्या लपलेल्या असतात. आता त्या लपून म्हणजे एका ठिकाणी कोपऱ्यामध्ये लपलेल्या असतात आणि खूप घाबरलेल्या असतात. त्यांना आता मनापासून असं वाटत असतं की ऋषिकेशने मला नको बघायला आणि इथून माझे माझी सुखरूप सुटका व्हायला पाहिजे, जेणेकरून पुढे काही प्रॉब्लेम नको व्हायला. इकडे आता ओवी खोटं बोलत असते की बाबा आजी इथे आलीच नव्हती, तुम्ही का आजीला शोधतायत, मी तर शाळेमध्येच होती, मग एवढं मोठं चॉकलेट तुझ्या हातात कोणी दिले असं विचारल्यावर आता ओवी शांतच बसते. आणि त्यानंतर जानकीसुद्धा ओवीच्या शाळेमध्ये गेलेली असते ओवीला आणण्यासाठी. आणि मग आता ऋषिकेश हा बरोबर त्या लायब्ररीच्या बाहेर दरवाजा ओपन करत असतो. दरवाजा ओपन केल्यावर त्याच दरवाजाच्या मागे सुमित्रा उभे असतात आणि त्याच वेळेला मागून जानकी ऋषिकेशला आवाज देते आणि म्हणते की ऋषिकेश असं म्हटल्यावर आता ऋषिकेश मागे वळतो आणि त्यामुळे जानकी आणि ऋषिकेशची भेट काही होत नाही. तर आता जानकी म्हणत असते की तुम्ही सुद्धा शा ओवीच्या शाळेत आलात का? अहो मला बोलले पण नाही तुम्ही, मी पण ओवीलाच घ्यायला आली होती, तुम्ही येणार होते तर मग मला सांगायचं होतं ना, मग मी नसते आली तिला घ्यायला. ऋषिकेश म्हणतो की तसं नाही आहे जानकी, पण मला ना एका नंबरवरून फोन आला होता, कोणी शेतकरी आहे असं तो म्हणाला आणि त्यानंतर तो मला धमकीसुद्धा देत होता की तुमची मुलगी तुमच्या आईबरोबर शाळेमध्ये लपाछपी खेळते आणि म्हणूनच मला धक्काच बसला आणि म्हणून मी इथे बघायला आलो होतो, पण इथे आई तर काही मला सापडत नाही आहे. मग जानकी म्हणते की असं काही नाही आहे, ओवी सांगते ना आजी आली नव्हती, मग तुम्हाला विश्वास नाही आहे का, चला अगोदर घरी, काही तसं काही नाही आहे असं म्हणून आता जानकी ऋषिकेशला घरी घेऊन जात असते. ओवी पण खूप घाबरलेली असते आणि ऐश्वर्या सगळ्यांची गंमत पाहत असते, ती सुद्धा शाळेमध्येच एका भिंतीच्या मागे लपून सगळं काही पाहत असते. आता ऋषिकेश आणि जानकी घरी जातात तर जानकी आता ऋषिकेशला बडबड करायला लागते की तुम्ही ना कोणाचं पण ऐकता, कोण होतं, त्या नंबर कोणता होता, त्या माणसाला नाव वगैरे विचारायचं होतं ना तुम्ही, असं अचानक तो फोन करतोय काय आणि तुमचाही टाईम वेस्ट जातो, आई तर नव्हतंच ना शाळेमध्ये, मग तो असं म्हणालाच कसं काय, नक्की कोण होता तो? ऋषिकेश म्हणतो हे बघ जानकी, मला आधीच हा कोणाचा तरी प्लॅन आहे असं वाटतंय, पण मी आता हे शोधून काढणारच आहे की नक्की हे कोणी केले आणि का केले माझ्यासोबत असं, मी सोडणार नाही आहे त्याला. आज मी ही इन्क्वायरी करणारच आहे की हा नंबर कोणाचा आहे आणि कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं करण्यात आलेलं आहे.
तेव्हा जानकी म्हणते ठीक आहे. आता ओवीला इथे खूप आठवण येत असते तिच्या आजीची की मी आजीला भेटली पण आजी शाळेमध्येच होती का? आता जानकी पण विचारायला लागते की काय गं, खरंच आजी आली होती का? मला तरी खरं सांग, तू बाबांशी खोटं बोललीस ना ओवी, खरं खरं सांग. आता ओवी म्हणते हो मम्मा, आजी आली होती, पण बाबांनी सांगितलं आहे ना की आजीला मला भेटायचं नाही, म्हणून मी खूप घाबरली होती आणि मग खोटं बोलली. जानकी म्हणते ते ठीक आहे बाळा, पण असं करत नको जाऊ. आज बाबांची जर आजीबरोबर भेट झाली असती ना तर परत खूप मोठं भांडण झालं असतं आणि बाबांना बाहेरून फोन आला ना त्याच्यामुळे बाबा खूप रागात आहे. आता ओवी पण इकडे रागा भरून बसलेली असते की नेहमी असंच होतं आणि बाबा मला आजीपासून वेगळं करतात, आता मला बोलायचंच नाही बाबांबरोबर, असं ती म्हणत असते. तर दुसरीकडे सारंग, सुमित्रा, सौमित्र, अवंतिका आणि आजी सगळेजण आता जेवण करतायत आणि सगळ्यांना आता असं वाटते की बराच वेळ झाला आहे, आई अजून घरी कशी आली नाही. सौमित्र म्हणतो की आईने आत्तापर्यंत यायला पाहिजे होतं, नेहमी देवळात गेली की आई लगेच येते, पण आज का इतका वेळ लागतोय? ऐश्वर्या म्हणते तेच तर मी म्हणत आहे की आई आजी आईंना एवढा वेळ का लागला? मंदिरात आम्ही सोबत तर गेलो होतो, पण मी त्यांना सांगितलं की मला माझं काम आहे म्हणून मी दुसरीकडे निघून गेली, पण मग आई गेल्या कुठे? मग आता लगेच ऐश्वर्या म्हणते की म्हणजे की थांबा जरा, काहीतरी आपल्याला शोध लावावा लागेल. आणि सारंगसुद्धा आता बाहेर सौमित्राला मंदिरामध्ये बघायला म्हणजे जातो, तेही ऐश्वर्याच्या सांगण्यावरून. ऐश्वर्याने मुद्दा म्हणून सारंगला तिकडे पाठवलेलं असतं की जेणेकरून तिच्यावर संशय नको यायला आणि असं दाखवायचं की मला काहीच माहिती नाही आहे. आता सारंग हा देवळामध्ये आईंना बघायला गेला आहे असं ऐश्वर्या म्हणते. तर इकडे सौमित्राने आजी म्हणत असतात की तिने काही खाल्लेलंही नाही आहे सकाळपासून, देवळात गेल्यानंतर कुठे गेली असेल काय माहिती. ऐश्वर्या म्हणते मला तर वाटते ती जानकीच्या घरी असेल. असं म्हटल्यावर सगळेजण म्हणतात की झालं, पुन्हा आलं जानकीचं नाव. तेव्हा ऐश्वर्या म्हणते तसं नाही, पण आईंना देवळात जायला एवढा वेळ नाही लागायला पाहिजे. आणि कसं आहे ना, आजकाल आईला त्या ओवीचं खूप पडलेलं आहे. आई ना, तुम्हाला माहिती नसेल तर सांगू का, आई ह्या रोज ओवीला भेटतात, कुठेही, कधी बाहेर असतात तर कधी शाळेच्या बाहेर, कुठेही त्या भेटतात. त्यांना दोघींना एकमेकींशिवाय करमत नाही ना, म्हणून मला आता असं वाटते की त्या ओवीला भेटायला कशावरून जानकीच्या घरी जाणार नाहीत. आता असं म्हटल्यावर लगेच सारंग तिथे येतो आणि मग सौमित्र म्हणतो काय रे, सापडली का आई, म्हणजे कुठे शोध लागला का आईचा? तर सारंग म्हणतो की नाही ना, आई देवळात पण नव्हती आणि येतानाही बघत बघतच आलो, पण आई मला कुठेच नाही दिसली. मग आता सौमित्र म्हणतो की मग काय करायचं आता, आई असं न सांगता पहिल्यांदाच कुठेतरी गेली आहे, थांबा मी तिला कॉल करतो. लगेच सौमित्र आता हा सौमित्र सुमित्राच्या नंबरवरती कॉल करतो, पण नेमका आता सुमित्रा यांनी घ फोन घरीच ठेवलेला असतो, त्यामुळे तो फोन घरातच वाजतो. मग सौमित्र म्हणतो अजून आत आईचा फोन तर घरातच आहे, मग तर आपल्याला अजून शोध लावावं लागेल, आई कुठे गेली असेल पण. आता सर्वांनाच टेन्शन आले. आजीसुद्धा इकडे देवाला प्रार्थना करते की देवा कुठे गेली माझी लेक, तिला लवकरात लवकर घरी येण्याची बुद्धी दे रे बाबा, तिच्याकडे फोनही नाही, असं ते रिक्वेस्ट करत असतात. तर आता पुढे जानकी आता ऋषिकेश बाहेरून घरात येतो आणि जानकीला म्हणतो की जानकी, अगं तो अननोन नंबर कोणाचा होता ना, याचा शोधच नाही लागला. मी कधीपासून प्रयत्न करतोय पण त्या नंब म्हणजे त्या नंबरचं लोकेशन ट्रॅकच होत नाही आहे. कोण होता तो, कुठून बोलत होता, कोणाच्या सांगण्यावरून बोलत होता, हे सगळं मला प्लॅनिंगली वाटते. खरंच काहीतरी प्लॅन आहे असंच वाटतंय मला जान जानकी. कारण हे असं घडणं म्हणजे त्या माणसाने नंबर पण स्विच ऑफ केला आहे, म्हणून मला अजून संशय आला आहे. त्या नंबरवरती मी खूप प्रयत्न करते कॉल करण्याचा, पण तो नंबर स्विच ऑफच आहे, म्हणून असं वाटतं की हा नक्कीच कोणाचा तरी प्लॅन असेल. तर जानकी म्हणते अच्छा. आणि मग आता जानकी पुढे काय बोलणार, तोच दरवाजा जोरात वाजतो. एवढ्या जोरात दरवाजा कोण वाजवतोय म्हणून जानकी घाईनेच दरवाजा उघडते. तर इकडे सारंग हा गुंडांबरोबर ऐश्वर्याला घेऊन आलेला असतो. कारण जेव्हा तो घरातून निघत असतो तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हे बघ सारंग, तू एकटा जायचं नाही आहेस त्या जानकीच्या घरी सुमित्राला पाहायला. तुला माहिती आहे ना मागच्या वेळेला ऋषिकेशने कंपनीमध्ये येऊन तुझ्या कानाखाली वाजवली होती. आज कशावरून तो तुला मारणार नाही, त्यामुळे तू एकटं नाही जायचं, आज मी पण तुझ्याबरोबर येईल. आणि थांब, मी माझ्या बा बाबांना फोन करून सांगते की गुंड पाठवा, तुझ्याबरोबर सेफ्टी नको का, तर ऋषिकेशचा भरोसा नाही आहे. तेव्हा सौमित्र म्हणतो काय ऐश्वर्या, कुठल्या कुठल्या खालच्या थराचा विचार करतेस तू, काहीही बोलतेस, ऋषिकेश कशाला असं करेल. तेव्हा तुला ठिणगी दिसली ना की त्याच्यावर रॉकेल टाकून जास्त पेट लावायच पेट कसा घेतो ना, ह्या गोष्टींकडे तू जरा जास्त लक्ष देतेस का ऐश्वर्या. आता सौमित्र चिडलाय आणि तो ऐश्वर्याला असं बोलतोय. तर ऐश्वर्यामध्ये तसं काही नाही आहे, पण आमचे अनुभव आम्हाला सांगताय की पुढे कसं राहायला पाहिजे. तुम्हालाही माहीत आहे ना ऋषिकेशने मागच्या वेळेला सारंगला वा मारलं होतं, ते विसरलात का तुम्ही? पण आमच्या लक्षात आहे आणि ह्यावेळेस मी त्यांना एकटेला एकटा पाठवणार नाही आहे, त्यामुळे मी तर जाणारच आहे, पण आम्ही गुंडांना घेऊन जाऊ. आता असं म्हटल्यावर इकडे जानकीला धक्का बसतो की गुंडसुद्धा. मग जानकी त्यांच्याकडे पाहू लागते. तर सारंग म्हणतो दादा मला सांग माझी आई कुठे आहे, कारण तूच धमकी दिली होतीस ना की मी आता ह्या घराचं घर उद्ध्वस्त करेल म्हणून, त्यामुळे मला तुझ्यावर संशय आहे. आई सकाळपासून बाहेर गेली आहे, देवळात जाते सांगून, आणि अजून घरी आलेले नाही आहे. तेव्हा आता आई कुठे आहे सांग लवकर, माझ्या आईचं काही बरं वाईट झालं ना तर तुम्हाला दोघांनाही जेलची हवा खायला लावेल. सांग लवकर, तूच धमकी दिली होतीस ना, तुला बघवलं नाही का? आता असं काही काही बोलल्यावरती ऋषिकेश खूप चिडतो, पण इथे ऋषिकेश त्याला रिॲक्ट न होता रडतोय, खूप रडतोय ऋषिकेश. आणि जानकी त्याला विचारते की काय झालंय, सारंग भाऊजी जे बोलतात ते खरं आहे का, आणि मग कुठे आहेत आई, तुम्हाला माहीत आहे का? मी आता आईंना शोधल्याशिवाय गप्प बसणार नाही असं आता जानकी म्हणते. आणि जानकी ओवीला पुन्हा विचारते, अगं आजी अजून घरी गेलीच नाही आहे. ओवी मला एक सांग, जेव्हा तू शाळेतून बाहेर येत होती तेव्हा तुला आजी दिसली होती का, तू आजीला बाय वगैरे केला होतास का? ओवी म्हणते नाही आई, आजी तर मला म्हणाली की तुझे बाबा आले, आता मला पटकन इथून निघावं लागेल असं म्हणून आजी तर निघून गेली होती. मग आता जानकी म्हणते मग आई अशा गेल्या कुठे? तेव्हा जानकीला विश्वास नाही आहे, ती आता पुन्हा त्या शाळेत जाऊन बघते की आई कुठे सापडतायत का. पण सगळ्या शाळेच्या दरवाजांना लॉक असतं, ऑफिसला लॉक असतं आणि त्यामुळे ती म्हणते इथे तर प्रत्येक दरवाजाला टाळा लागलेला आहे, आईंना मी कसं शोधणार. म्हणून आता ती नेमकं लायब्ररीच्याच बाहेर उभी असते आणि आता ते लॉक पाहून ती म्हणते की मला ना ह्या रूमची चावी मिळायला पाहिजे, मी आईंचा शोध घेतला असता, पण आता ह्या चाव्या कोण देईल मला, असं वाटतं की उद्या पुन्हा यावं लागेल शाळेत. तेव्हा आता जानकी जायला लागते.
तेही गेट बंद असल्यामुळे तिला आता उडी मारून यावं लागतं आणि आता जाताना सुद्धा ती उडी मारूनच घरी जाणार असते. तितक्यात फोन वाजतो आणि आता फोन असतो तो ऋषिकेशचा. आणि मग त्यानंतर ती बोलत असते आणि तेवढ्यात आता जानकीला असा भास होतो की कोणीतरी मला आवाज दिला आहे आणि तो आवाज म्हणजे सुमित्राने जानकी असा आवाज दिलेला असतो. तर आता जानकी खूप खुश होते. तर प्रेक्षकांनो, जानकी आता सुमित्रापर्यंत पोहोचेल का हे पाहणं खूप जबरदस्त ठरणार आहे. पाहत राहा घरोघरी मातीच्या चुली आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. धन्यवाद.